नमस्कार मित्रांनो, हे जे आपण सध्या व्हिडिओ करत आहोत हा फुले कृपा डॉलर सेगमेंटमधलं जे P K V two four आणि फुले कृपा हे सगळ्यात मोठ्या बोल्ड व्हरायटी आहे. त्याला काही जण डॉलर म्हणतात, काही जण काबुली चना म्हणतात आणि हा खाण्यासाठी सगळ्यात जास्त प्रसिद्ध आहे. हे बघा, आज याला जवळजवळ अठ्ठावीस एकोणतीस दिवस झालेला आहे ह्याला पेरून. आपण पेरते वेळेस ह्याला टोकन मशीनचा वापर केला होता. दोन बिया एका ठिकाणी पडतील असं केलं होतं, पण दोन बिया पडल्या पण पण याची जरा उगवण क्षमता कशी आहे की हे व्यवस्थित वापलं नाही. हे बघा, अजून पण आहे ह्याच्यामध्ये, किंवा मग याला वल पोचली नसेल असं काहीतरी झालेलं आहे. आता वल तर हो का भरपूर होती बघा, तरी पण याला प्रॉब्लेम असा आला होता, बरंचसं बी असं जाग्यातच थांबून गेलं. आणि एक चूक आमच्या लक्षात आली की आपण याला अजून थोडं दाट पेरायला पाहिजे, कारण समजा नाही वापरलं तर हे प्रॉब्लेम नंतर येणार आहे. आता हे बघा, आता हे का हे जागी जागी आहे ना असं गॅप सुटला आहे चांगलाच. आता हे बघा, असं जर मोबाईल धरला ना तर आता लक्षात येतं आहे बघा, एवढं अंतर काही कामाचं नाही. तर हे पेरणी करते वेळेस किंवा टोकन करते वेळेस थोडं दाट करायला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, शेंडा खुडला काय नाही खुडला, फुटवा तर होत राहते, तरी पण आम्ही याचा शेंडा खुडलेला आहे. बघा, फूट तर होत राहते त्याची. एवढंच विषय एवढा आहे की हे आपलं शेवग्याचं रान आहे, याच्यामध्ये आपण बेड पाडले होते चार फुटी, म्हणजे दोन बेडचं अंतर चार फूट आहे. आता ते लाईन टू लाईन जे अंतर आहे हे दोन फूट आहे आणि पुन्हा हा अंतरमधला दोन फूट आहे. आणि आपण ते नंतर पण म्हणजे शेवग्याला ठिबक होतं म्हणून आपण ह्याच्यामध्ये ठिबक आतरलेलं आहे. आणि ठिबक आहे म्हणून काय आपण कितीही पाणी देणार असं रोज असं काही विषय नाही. हरभऱ्याला जेवढं पाणी लागतं आहे तेवढंच पाणी द्यायचं. हे बघा, एकदम छान तर आले, म्हणजे आपण जास्ती नाही केला, थोडंच केलेलं आहे. म्हणजे आपल्याला पाहायचं होतं की बाबा आपण कधी केलो नाही, आमच्या इकडं कोण करत नाही असं जास्ती, म्हणजे डॉलरकडं एवढं कोण बघत नाही आपल्याकडं. मग जॅकी, नंतर दिग्विजय, विजय हे आपले गावाकडचे जे हरभरे आहेत तेच चालतात. हे बघा, आता फोटो आपण मस्त व्हायला आहे. आता ह्याच्या प्रत्येक प्रत्येक ह्याच्यातून अशा फांद्या फुटायला येतात, म्हणजे हे भरपूर फुटकं तर करणार आहेत. हा, हे बघा, फक्त प्रॉब्लेम आम्हाला एवढा एकच वाटला आहे की बाबा अंतर पडलं आहे. बघा, हे दोन झाडामध्ये हा जो अंतर आहे ना, हा अंतर अजून थोडा कमी झाला पाहिजे.
किंवा मग ते आपलं नाही वापलं त्याच्यामुळं पण झालं असेल, कारण एवढं असं पातळ झालेलं मग नाही परवडत. अगोदरच तर एक टोकन आहे, दुसरी गोष्ट बेडचं अंतर आहे. आता हे दोन शेवग्याच्या ज म्हणजे झाडामधला बारा फुटाचा अंतर आहे टोटल. आणि आपण मोप त्याच्या कडेला पण लावलेलं आहे, पण ते काय तेवढं येणार नाही, कारण झाडाखाली सहसा कोणतंही पीक येत नाही. तर ह्याला आपण एक म्हणजे एक पाणी पण दिलेलं आहे, ठिबकनं दिलेलं आहे. एकच दिवस ठेवलं होतं आपण पाणी, म्हणजे बहुत चांगला वल्ला झाला, त्याच्यानंतर आपण बंद करून टाकलं. आणि एक फवारणी केलेली आहे आपण, कीटकनाशक, बुरशीनाशक, टॉनिक आणि एक एकोणीस एकोणीस असं आपण याला फवारणी केली होती. तर आता जमलेला आहे चांगला तर. आणि इथून पुढं आता हे अजून दहा पंधरा दिवस ह्यानं चांगलं फूट करते. तसं तर अजून पंधरा दिवसानंतरच याला फुल लागायला चालू होईल, म्हणजे पंधरा दिवसाच्या पण मधीच लागेल. तर याचं आपल्याकडं आता बियाणं पण होते, याचं बियाणं भरपूर महाग आहे. ह्याला बाजारात सध्या पण भाव दहा अकरा हजार रुपये आहे. आणि हे हरभरं कमी जरी निघालं तरी चालते, कारण याला भाव जास्ती असल्यामुळे याचं आवरेज कमी आलं तरी आपलं म्हणजे ॲडजस्ट होऊन जाते. आणि तुम्हाला सांगतो, आता काही काही शेतकरी असे आहेत की एकरी हे चौदा पंधरा क्विंटलसुद्धा काढतात. आपण तेवढा पण नाही विचार, आपण एकरी दहा जरी क्विंटल काढलो तरी कमीत कमी एक लाख रुपयाचा हरभरा एकरी होते. सर ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद, नमस्कार.